नमस्कार सर्वांना आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे छानच असाल. आणि इथे सकाळी सकाळी उठल्यावर आहे, म्हणजे युगीतनी मला तर उठवून दिलं 8-1 वाजता आणि स्वतः जे आहे बाहेर येऊन परत झोपला मस्त. 10 पण वाजून गेले तरी तो उठला नाही. मग मी चेक करत होती थोडंसं की त्याचं अंग वगैरे गरम आहे का, का बरं नाही उठत आहे. तर मग
ओके का?
आणि मग त्याची आंघोळ वगैरे आहे ती करून दिली आणि त्यानंतर तो डान्स करत होता टॉवेलमध्येच आणि त्याला खूप थंडी वाटत होती. मग बॉडी लोशन वगैरे आहे तो म्हटलं नाही मम्मा मी स्वतःच लावते, तू लावून नको देऊ, तर तो स्वतःच करत होता. आणि आज सकाळी सकाळी काय झालं, आम्ही पहिले उठलो 8, 8:30 वगैरे वाजता आम्ही उठलो. त्यानंतर बघते तर काय दारापुढे दूधच नाही. आमच्याकडे डेली दुधाचं पॅकेट येतं पण ते होतच नाही. मग मी त्याला फोन केला, त्यांनी पण आधी माझा फोन उचलला नाही. अर्धा एक तासानंतर त्यांनी फोन उचलला, त्यांनी रिटर्न केला अर्धा तासानंतर, 9 वाजले होते तेव्हा. आणि बघते तर तो म्हणाला की नाही मॅडम मी तर दूध टाकलेलं आहे. मग मला तर ते दिसलंच नाही. मग मी पूर्ण बिल्डिंगमध्ये शोधलं आणि आता इथे मी विचारू कोणाला, वॉचमॅनला विचारलं, वॉचमॅन म्हणे की नाही तिथे होतं. असं झालं. तर आज दुधाची चोरी झाली आहे, दुधाचं पॅकेट आम्हाला मिळालं नाही. मग मी शेवटी नवीन पॅकेट घेऊन आली बाहेरून. पण हे मला खूप असं नवल वाटत आहे ह्या गोष्टीचं की दुधाचं पॅकेट कसं चोरी जाऊ शकते आणि कोण नेऊ शकते, की उंदीर नेऊ शकते, की उंदीर आणि कबूतर आहे आमच्या इथे, तर मे बी त्यांनी नेलं असेल.
छान ना? छुंदे? मम्मी. मम्मी. मी जिंकतो ना.
हां?
मी जिंकतो.
तुझं जिंकणारच आहे तसं पण. मग इथे युगीतला पोमोग्रेनेट जे आहे ते सोलून दिलं छान, त्याला तेच खायचं होतं. आणि तो म्हणत आहे की मीच जिंकलो मम्मी, मीच जिंकलो. मी म्हटलं हो तूच जिंकला रे बाबा. तर आज मला त्याच्यासाठी नाश्ता बनवायला वेळ नाही मिळाला दुधाच्या चक्करमध्ये, तर मग त्याने ते खाऊन घेतलं. मग काय नाश्ता बनवायचा होता, पण युगीतचे पप्पा काही उठले नव्हते, तर मी म्हटलं आता काय नाश्ता बनवू. नाश्ता बनवून पण मला एवढी भूक लागलेली नव्हती आणि युगीतचं होऊन गेलं होतं. मग मी विचार केला की आधी कुकर वगैरे मांडून द्या, म्हणजे वरण भात झाला की युगीतसाठी होऊन जातं आणि मग त्याच्यानंतर हे उठल्यावर आपण नाश्ता बनवूया. मग त्याच्यासाठी आज पालक खूप दिवसाची पडून होती, थोडीशी होती, तर मी म्हटलं चला याची आज डाळभाजी बनवून टाकावं, अदरवाईज ते खराब होऊन जाईल. तर मग मी छान डाळ घेतली. डाळ ही माझी डीमार्टमध्ये एक पूर्ण मिक्सचर मिळतं डाळीचं, त्याची जी डाळभाजी आहे ती खूप सुंदर होते. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या डाळी असतात, ते मिक्सच असतात पूर्ण. ती घेतलं आणि दोन्ही पण धुवून घेतलं, तांदूळ आणि डाळ. आणि त्यामध्ये छान डाळभाजी आज करतानाच जे आहे मी टोमॅटो मिरची सगळं टाकून दिलं आणि माझा हेल्पर होताच माझ्या हेल्पला, तो पण खूप हेल्प करू लागला मला. आणि आधी कुकर लावून दिला. कुकर झाल्यानंतर सोबतच आज मला पोहे बनवायचे होते, तर पोह्यांची पण तयारी करून घेतली. म्हणजे कांदा मिरची सगळं कट करून ठेवून दिलं मी.
आणि आज मटकी होती माझ्याकडे फ्रीजमध्ये थोडीशी ठेवलेली, 1-2 दिवसांपूर्वी मी घातलेली होती, तर ती थोडीशी वाचली होती, ती ठेवली होती. मग सोबत जे आहे तिला पण मी फोडणी देऊन दिली, पोह्यासोबत खायला होऊन जाईल म्हणून, आणि ती पण बनवून घेतली. त्यानंतर युगीतचे पप्पा उठले होते, मला दिसले, तर मग मी लगेच जे आहे पोहे धुवायला घेतले. पोहे धुवून घेतले छान 2-3 पाण्याने स्वच्छ. मग असंच ग्लासभर पाणी घेतलं आणि प्यावं म्हटलं, तसंही मला लक्षात राहत नाही. मग एक ग्लास छान पाणी घेतलं आणि पिऊन घेतलं. आपल्याकडे पण स्वतःकडे पण थोडं लक्ष दिलं पाहिजे, हे गरजेचं आहे आपल्याला पण. त्यानंतर युगीतचं सुरू होतं, मला भिजलेले पोहे नाही खायचे, मला सुखे पोहे दे. मग त्यांनीच बाऊल आणलं, बरणी काढली आणि त्याला थोडीशी देऊन दिली खायला. ते त्यांनी समोर जाऊन 5 मिनटात जे आहे ते सगळे पाडून दिले. त्याचं कोणतंच काम पाडल्याशिवाय काहीच होत नाही. त्याला काहीही द्या, तो थोडं ना थोडं त्याच्यातला पाळेलच. ठीक आहे, आता तोही लहान आहे, काही आपणही त्याला बोलू नाही शकत. मग इथे पोहे करायला घेतले तर माझ्या डब्यातली जी आहे ती मोहरी संपलेली होती. आधी मोहरी काढून घेतली आणि मग पोहे करायला घेतले. पोह्यामध्ये मी शेंगदाणे जे आहे ते आधी तळून घेते, ते पोह्यामध्ये काढून ठेवून दिले आणि त्यानंतर पोहे बाकी फोडणी दिले. आज माझ्याकडे बटाटा नव्हता तर बटाटा नाही टाकला मी. आणि इथे जे आहे युगीच्या पप्पांचा ब्रश झाला होता, ब्रश झाल्याबरोबर त्यांना हे चिया सीड्स द्यावे लागतात, हे मी रात्रीच सोक करून ठेवते. मग ते आधी त्यांना देऊन दिले आणि युगीतचं सुरू आहे तिथे खेळणं. आणि या चिया सीड्सचा खूप चांगला रिझल्ट आहे बरं का. म्हणजे त्यांना थोडंसं सकाळी उठून ॲसिडिटीसारखं होतं, अपचनाचा प्रॉब्लेम होतो, तो भरपूर प्रमाणात आता कमी झालेला आहे. आता 15 एक दिवस झाले ते कंटिन्यू घेत आहे. पोटावरची पण वगैरे जी एक्स्ट्राची चरबी वगैरे आहे ती पण बऱ्याच प्रमाणात जी आहे ती कमी होते. आणि एवढ्या वेळात माझा कुकर पण झाला आणि माझे पोहे पण रेडी झालेले आहेत. तर पोह्यावर टाकायला थोडासा कांदा आणि निंबू घेतला, कारण त्याच्याशिवाय पोहे खाल्ल्याच जात नाही. पूर्ण पोहे झाल्यावर की नाही मी त्याच्यात वरतून छान निंबू आणि साखर घालतेच घालते, म्हणजे त्यामुळे जी पोह्यांची टेस्ट आहे आणखी थोडी छान लागते. आणि त्यानंतर वरतून थोडासा सांबार त्याच्यामध्ये स्प्रिंकल केला आणि त्यासाठी पण आमचा झगडा झाला युगीतचा आणि माझा. ते त्याला कापायचा होता आणि सांबार मला कापायचा होता. इथे पण त्याचं रडणं वगैरे सुरू झालं, मला मारणं सुरू झालं, पण मी काही त्याला दिलं नाही.
आता माझी
इथे जे आहे त्याची थोडीशी डायलॉगबाजी सुरू होती, म्हणजे तो आता टीव्हीवर बघतो वगैरे, त्याचाच तो शिकलेला आहे. तो त्याच्या पप्पाला जे आहे ते म्हणून दाखवत होता की बघा मी नवीन डायलॉग शिकलो. मी आता हे नवीनच डायलॉग शिकला आणि कंटिन्यू हाच एक रिपीट करत असतो माझ्यावर, पप्पावर, सगळ्यांवर. त्यानंतर नाश्ता वगैरे झाला आणि नंतर मग बेडरूम तशीच होती. उठल्यानंतर मी बेडरूममध्ये गेलीच नव्हती. मग बेडरूम थोडीशी आवरून घ्यावी म्हटलं. मग गेलो तर छान थोडंसं पडदे वगैरे उघडले, म्हणजे ऊन छान येतं घरामध्ये. बेडशीट जी आहे ती थोडीशी क्लीन करून घेतली, कारण खूप त्याच्यावर माझा युगीत जो आहे कचरा करून ठेवतो. चेंज नव्हती करायची मला, तर फक्त थोडीशी झटकून वगैरे घेतली आणि मग पूर्ण क्लीन करून व्यवस्थित उशा ठेवल्या आणि ब्लँकेट्स वगैरे जे आहे ते पूर्ण घडी वगैरे करून ठेवले. आणि ह्या मुलाचं काय करावं मला ना खरंच समजत नाही बाबा, हा थकत नाही की काय, याच्यात एवढी एनर्जी कुठून येते. आणि नुसता तो बंदरासारख्या उड्या मारत असतो, वरती चढेन खालती चढेन, नुसत्या उड्या मारत असतो. याच्या उड्या मारल्याने की नाही आमची गादी आहे ना ती पूर्ण मधातून अशी बसून गेलेली आहे, पण हा ऐकत नाही. इथे मी त्याला रागवत आहे पण त्याच्यावर काही असर होत नाही माझ्या रागवण्याचा.
असंच रूम क्लीन करताना माझं एकदम लक्ष गेलं माझ्या मनी प्लांटकडे. वरती एका बॉटलमध्ये मी मनी प्लांट लावलेला आहे वॉटरमध्ये. खूप दिवस झाले मी त्याचं पाणी चेंजच नाही केलं. कमीत कमी महिनाभर झालं असेल मी त्याचं पाणी चेंज नाही केलं. जे माझ्या डोळ्यापुढे असतात त्यांचं पाणी मी वीकली किंवा 15 दिवसातनं एकदा करते, पण ह्या बॉटलकडे माझं लक्षच जात नाही, कारण असं हात पुरत नाही, तर मग त्याच्याकडे लक्षच जात नाही. मग त्याला छान क्लीन करून घेतलं, पाणी त्याचं चेंज करून घेतलं, दुसरं पाणी त्याच्यामध्ये भरलं आणि परत तो मनी प्लांट टाकला आणि मग वरती जो आहे तो ॲज it is नेऊन ठेवून दिला. आता इथे माझं सगळं आटोपलं होतं काम आणि आता स्वयंपाक करायचा होता टिफिनसाठी. तर इथे कुकर तर ऑलरेडी मी केलेलाच होता आधीच. इथे मग कुकर आधी काढून घेतला आणि लगेच डाळ भाजी फोडणी द्यायला घेतली. डाळ भाजीमध्ये जे आहे पालक थोडी कमी झाली होती, कारण थोडीशीच होती त्यामुळे डाळ जास्त झाली होती. युगीत झोपला होता म्हणून म्हटलं आधी लवकर लवकर स्वयंपाक करून घ्यावं, कारण जर तो उठला तर तो मध्ये मध्ये करतो आणि मला खूप मग एकदम त्रास देतो खूपच, मध्ये मध्ये सगळं त्यालाच करायचं असते असं असते. तर मग तो झोपला होता तर शांतपणे आधी म्हटलं स्वयंपाक करून घ्यावं. तर मग डाळ भाजी आधी मी छान फोडणी देऊन घेतली. त्यानंतर सोबत सोबत कणिक पण काढली भिजवायला आणि कणिक वगैरे जी आहे ती छान मळून घेतली पोळ्यांसाठी. माझी इथे कणिक मळून झाली आणि तेवढ्या वेळात जे आहे आमचं पिल्लू उठलं आणि मी जशा पोळ्या करायला घेतल्या तसं ते इथे येऊन उभं झालं. आधी त्याच्यामध्ये माझा थोडा वेळ गेला, 15-20 मिनटं. त्याला उठल्याबरोबर मी पाहिजेच असते त्यामुळे. त्यानंतर मग तो आला इथे की मलाच करायची आहे पोळ्या आणि तो खूप रडत होता. तर मी म्हटलं चल घे रे बाबा, पहिली पोळी तू लाटून बघ. मग त्याने हे असा एवढा कारभार केला. मग मला आधीच उशीर होत होता, याचे पप्पा पण निघत होते ऑफिसला. मग मी म्हटलं तू नंतर करशील, आधी मला करू दे. मग मी पटापट जे आहे टिफिन्सच्या पोळ्या करून घेतल्या, एक दोन एक्स्ट्रा पण करून ठेवून दिल्या. मग म्हटलं लगेच आता पोळ्या वगैरे झाल्या, थोड्याशा थंड्या झाल्या, त्यानंतर लगेच टिफिन पॅक करून घ्यावा. मग टिफिन घेतला पॅक करायला आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे माझ्या नवऱ्याला काही ना काही एक सोबत द्यावंच असते. तर आता डाळभाजी आहे तर त्याला दही मिरची सांडगे हे सगळे मला तळून द्यावं लागते, पापड असं. मग लगेच ते काढलं, एक दही मिरची तळून घेतली आणि 2-3 सांडगे जे आहे तळून घेतले. त्याला ते टिफिनमध्ये एक्स्ट्रा द्यावंच लागतं मला. मग ते पूर्ण तळून घेतलं आणि मग टिफिन भरायला घेतला. खरंच कधी कधी असं वाटतं ना, म्हणजे आपण किती लेकरं बघितले आहे, म्हणजे ताईचे झाले, भावाचे झाले, असं वाटते कितीही लेकरं आपल्याला असं वाटते आपलं झाल्यावर की नाही आपण तर काही मुलांना सांभाळलेलं आहे, आपण इझिली सांभाळून घेऊ असं वाटतं. पण जेव्हा आपले स्वतःचे लेकरं होतात आणि तेव्हा जो ताप असतो डोक्याला सांभाळणं आणि त्यांचे ते नखरे खूप जास्त भयंकर असतो. कोणाचे लेकरं झाले काय 24/7 तर आपल्यासोबत राहत नाही, पण आता आपलं स्वतःचं झाल्यावर समजतं की नाही, म्हणजे लेकरं सांभाळणं काही छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे जे मी पूर्ण टिफिन पॅक करून घेतला. त्यानंतर ऑलमोस्ट संध्याकाळच झाली होती हे करता करता, 5-5:30 झाले होते. आमचा पार्कला जायचा पण वेळ झालाच होता आणि आज युगीत झोपला वगैरे नव्हता, त्यामुळे मी म्हटलं आज झालं आहे आपलं सगळं तर आपणही यांच्यासोबतच निघूया पार्कला जायला, कारण आजकाल संध्याकाळी 6 वाजायच्या आधीच जे आहे संध्याकाळ होऊन जाते, म्हणजे थोडा थोडा अंधार पडायला सुरुवात होता आणि थंडी तर भरपूर आहे इकडे पण, हैदराबादला पण. दरवर्षी एवढी थंडी नाही राहत, ह्यावर्षी काय माहिती अचानक एवढी कशी काय थंडी सुरू झाली आहे, खूप थंडी आहे. मग मी याला म्हटलं की तू पूर्ण फुल पॅन्ट घालून घे, स्वेटर वगैरे घालून घे आणि पूर्ण पॅक होऊन चल पार्कला. तर याचं नाही होतं, पण मी त्याला सांगितलं आधीच की तू पूर्ण कपडे घातलं तरच मी तुझ्यासोबत येईल, नाही तर मी तुला नेणार नाही, तुला मी घरीच ठेवणार. तर मग तो रेडी झाला आणि त्याला असंच ब्लॅकमेल करून जे मला कपडे घालून द्यावं लागते, नाहीतर तो स्वेटर कॅप हे काहीच घालत नाही. आणि मग मी पूर्ण त्याला छान रेडी केलं. थंडी खूप असल्यामुळे जे आहे मग मी पण जॅकेट वगैरे घालून घेतलं, सॉक्स वगैरे घालून घेतले. याला तर सॉक्स किती म्हणते घाल घाल, पण हा घालतच नाही मुलगा, त्याला माहिती नाही थंडी वाटते की नाही वाटत तर. आणि यांचं पण झालं होतं, तर हे पण ऑफिसला निघून गेले, तरी आमचं व्हायचंच होतं. मग यांना म्हटलं तुम्ही व्हा पुढे, आम्ही निघतो नंतर. कितीही ठरवलं ना की आज लवकर जाऊया आणि लवकर परत होऊया, पण ह्या मुलामुळे माझं ते शक्यच होत नाही, कारण याची निघेपर्यंत पूर्ण जे आहे घणघण संपतच नाही. कपड्यासाठी कधी तो घणघण करेल, नाहीतर त्याच्या टॉयसाठी घणघण करेल. त्याला मोठ्या मोठ्या कार ज्या आहेत त्या तिथे न्यायच्या असतात, पण मी त्याला नको बोलते, तर तो माझं ऐकत नाही आणि मग माझ्याशी वादविवाद करतो. त्याला मी माझं म्हणणं असं असते की एक छोटासा काहीतरी टॉय घे, हरवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण तू तिथे लक्ष देत नाही, पण त्याचं नसतं ते. सगळं रेडी वगैरे झाली मी पण आणि निघायला गेली. तर मग मला असं वाटलं की आता संध्याकाळ तशीही झालेलीच आहे, 6 वाजलेलेच आहे, तर दिवावात लावूनच जावी, कारण यायला तरी आम्हाला 7:30-8 होतातच. मग मी दिवा लावून घेतला आणि यानी अगरबत्ती काढली, याला अगरबत्त्या लावून दिल्या. त्याच्यातही त्याचं 2 नाही पाहिजे, मला 3 पाहिजे, प्रत्येक गोष्टीत त्याचं काही ना काही अडतं. मग तू नको लावू, मीच लावील असं. मग ठीक आहे रे बाबा म्हटलं, लाव तूच लाव दोन्ही पण. आणि एक त्यांनी मी तिथे लावली. कधी कसं असते मला भीती वाटते, कारण एकदा असंच मलाच त्यांनी जी आहे एका वेळेस अगरबत्ती जी आहे ती लासवली होती, त्यामुळे मला खूप भीती वाटते, म्हणून मी त्याला दूर दूरच ठेवते. मग मी एक तिथे लावून दिली आणि त्याला तिथेच लाव म्हटलं तरी तो बाहेर घेऊन गेला. आणि बाहेर जे आहे ते तुळशीमध्ये वरती आहे तुळशी, त्याचा हात नाही पुरत, तर त्याने खालीच जे आहे तिथे अगरबत्ती लावून दिली. आणि मग त्यानंतर आम्ही गाडीच्या कीज घेतल्या आणि आम्ही पण पार्कला जायसाठी निघालो. बघते तर काय, यांनी मस्त लिफ्टचा दार वगैरे उघडून ठेवलं होतं. मग मी त्याला विचारलं, तो म्हटला, मी म्हटलं असं नाही करायचं दद्दू. तर मग त्यांनी म्हटलं की मम्मी लिफ्ट जी आहे ती आपल्याच फ्लोअरवर होती, म्हणून मी तिला उघडलं आणि तुझी वाट बघत होतो. त्यानंतर इथे आम्ही पार्कमध्ये पोहोचलो, तर हा खेळणे सोडून जे आहे ते मातीच खेळतो, का बरं माहिती नाही. याच्या अंगावर फेकेन, त्याच्या अंगावर फेकेन, सगळे त्याला रागवतात तरी. आणि हा याचा एक बेस्ट फ्रेंड आहे पर्व, त्याच्यासोबतच तो खेळतो, दुसऱ्या कुठल्याच मुलासोबत तो खेळत नाही. मग अशा प्रकारे आम्ही खेळलो आणि आम्ही संध्याकाळी 7:30-8 वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर त्याचे हातपाय धुवून दिले, सगळे कपडे चेंज करून दिले आणि मग थोडा टाईमपास केला. त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मग छान परत गरम गरम जे आहे पोळ्या टाकल्या आणि मग छान जेवण केलं. तर असा होता आजचा आमचा दिवस. बाय.